हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर बघू शकता इथं मी फेस पॅक लावून घेत आहे आणि अशा पद्धतीने फेस पॅक लावल्यावर चेहऱ्याला किती ग्लो येतो. तर इथं तुम्हाला दिसत असेल की मी किती छान असा चेहऱ्याला माझा ग्लो आलेला आहे. तर मी याच्यासाठी काय रेमेडी यूज केलेली आहे तर चला तुम्हाला दाखवते. तर इथं मी एक टोमॅटो असते जे, तर ते मी कापून घेतलेलं आहे. तर टोमॅटोमध्ये खूप सारे जीवनसत्व असतात हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. तर आपल्याला इथं टोमॅटोचा रस घ्यायचा आहे. तर नुसतं टोमॅटोचा रस घ्यायचा आहे, टोमॅटो नाही घ्यायचं. बघू शकता असं पण आपण भाजीला टोमॅटो कापले की रस काढून टाकत असतो, तर त्याच रसचा इथं यूज करायचा आहे. तर त्या रसामध्ये आपल्याला घालायचा आहे एक चमचा बेसन पीठ आणि एक चमचा, थोडंसं अर्धा चमचा आपल्याला घालायचा आहे हळद. तर बघू शकता थोडीशी नॉर्मल मी अशी हळद घातलेली आहे आणि हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम पूर्ण असं एकत्र होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही रेमेडी तुम्ही आठवड्यातून दोन वेळा लावले तर खूप सारा असा फायदा होतो, चेहरा ग्लोईंग करतो. कारण की आता उन्हामुळं चेहरा चेहऱ्यावर डॅन येतात, खूप सारा असं चेहऱ्याचे प्रॉब्लेम येतात. तर त्यामुळं ही फेस पॅक खरंच खूप असा महत्त्वाचा आहे, फायदा होतो. तर इथं बघू शकता माझा चेहरा किती पार सुकून गेलेला आहे, तर डॅन पण झालेला आहे माझा चेहरा उन्हामुळं. तर अशा पद्धतीनं फेस पॅक करून आपल्याला पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीनं लावून घ्यायचं आहे पूर्ण चेहऱ्यावर. ब्रश असेल तर ब्रशनी पण लावायचा, पण हाताने कसं व्यवस्थित लावला जातो. आणि जे डोळ्याखालचे ब्लॅक ब्लॅक सर्कल असतात ते पण डार्क सर्कल असतात ब्लॅक झालेले, ते पण आपल्याला याने निघण्यासाठी मदत होते. तर बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीनं आपल्याला सगळं असं लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्या पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे आणि आपल्या मानेवर पण लावून घ्यायचं आहे. तर बऱ्याच वेळा आपला चेहरा ग्लो करतो आणि मान ही आपली ब्लॅक दिसत असती, तर त्यामुळे याचा यूज मानेवर पण करायचा आहे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळीकडे लावून घ्यायचं आहे, मानेला पण लावून घ्यायचं आहे.
तर बघू शकता इथं तर पाच मिनटं आपल्याला याची मसाज करायची आहेत. तर लगेच आपल्याला त्याला तसंच ठेवायचं नाही आहे, तर पाच मिनटं आपल्याला चांगली याची मसाज करून घ्यायची आहेत, जेणेकरून आपल्या स्किनवर त्याचा पटकन हे होतं. तर बघू शकता मी पूर्ण लावलेला आहे, डोळ्याच्या खाली पण लावलेला आहे आणि सगळीकडे असं मी मसाज करून घेत आहे. तर मसाज करून झाल्याच्या नंतर आपल्याला पंधरा मिनटं ठेवायचं आहे, पंधरा वीस मिनटं ठेवायचं आहे. तर बघू शकता पंधरा वीस मिनिटांनी आपलं पूर्ण असं सुकलेलं आहे आणि तर याला अजिबात आपल्याला धुवून घ्यायचं नाही आहे. तर असा एक ओला रुमाल करायचा आहे आणि या रुमालने आपल्याला ते पुसून घ्यायचं आहे, अजिबात धुवायचं नाही आहे, अगोदर आपल्याला पुसून घ्यायचं आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता मी पुसत आहे तर माझा चेहरा किती ग्लो करत आहे, खूप छान असा चेहऱ्याला फरक पडतो. तर याचा आपल्याला आठवड्यातून दोन वेळा यूज करायचा आहे, दोनदा लावायचा आहे हे चेहऱ्यावर आणि खूप सारा असा फायदा होता फायदा होतो. तर नक्कीच ट्राय करून बघा. तर बघू शकता किती छान असा ग्लो आलेला आहे माझ्या चेहऱ्यावर. तर तुम्ही धुवून पण घेऊ शकता, पण जे रुमालाने पुसून घेतले की जास्त फायदा होतो. तर अशा पद्धतीने तर मी तर तुम्हाला पुसूनच दाखवते, मग सगळं पुसून घ्यायचं आहे आपल्याला एकदम व्यवस्थित. तर बघू शकता मानेवरचं पण पुसून घ्यायचं आहे आणि चेहरा पण पुसून घ्यायचा आहे. तर एका ह्याच्यातच किती छान असं पंधरा वीस मिनिटातच आपल्याला फरक पडतो. बघू शकता तुम्ही किती छान असा फरक पडलेला आहे, लगेच ग्लोईंग झालेला आहे चेहरा, किती ग्लो आलेला आहे बघा चेहऱ्याला. तर बघू शकता सगळं मी वाटीमध्येच हे केलेलं आहे, मी अजिबात धुवून घेतलेलं नाही आहे, एकदम रुमालानेच मी हे करून घेतलं आहे, पुसून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता मी अर्ध्या मानेला लावले होतं, तर अर्धी मान किती ग्लो करते आणि खाली बघा थोडंसं, तर खूप छान असा फायदा होतो याचा, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता किती छान असा ग्लो आलेला आहे माझ्या चेहऱ्याला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.